घुग्घुस पोलीस स्टेशन हद्दीत स्थानिक गुन्हे शाखा चंद्रपूर पथकाने अवैधरित्या रेतीचा उपसा करून चोरटी वाहतूक करीत असलेल्या तिघांना ताब्यात घेऊन रेती भरलेल्या दोन ट्रॅक्टर ट्रॉलीसह 12,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सुंदर कुकडे, मनोज झोडे, राकेश गोर असे अटकेतील आरोपींची नाव आहे. गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पोलीस स्टेशन घुग्घुस हद्दीत पाळतीवर होते. दरम्यान अवैधरित्या गौण खनिज रेतीचा उपसा करून चोरटी वाहतूक करीत असलेल्या दोन ट्रॅक्टर ट्रॉलीवर जप्तीची कारवाई केली. यावेळी रेती वाहतूक करणारे आरोपी सुंदर रामचंद्र कुकडे, मनोज सुरेश झाडे आणि राकेश भाऊराव गोरे यांना ताब्यात घेऊन घुग्घुस पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंदवण्यात आला. रेतीची चोरटी वाहतूक करण्याकरिता वापरलेल्या दोन ट्रॅक्टरसह ट्रॉली आणि दोन ब्रास रेती असा एकूण 12,20,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला.